हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बीपी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्स मध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद राजा रिक्षावाला वाला ऑटो रिक्षावाला राजा विरोधकांच्या नादी लागून पक्ष पडून आपला स्वतःचा गड स्थापन केलेला राजा रिक्षावाला प्रधानजी प्रधानजी आमचे प्रधानजी असे ते जगतात कलियुगात वागतात पेशवाई सारगे हे असे येणार नाहीत होशियार खबरदार महाराष्ट्राचे खलनायक षडयंत्री पाताळ यंत्री अण्णाजी पंत येत आहेत हो पुन्हा येईल पुन्हा येईन आणि सगळ्यांना मशनात काय बोलताय तुम्ही कसं बोलताय आमची ललकारी अशी का दिली कशी दिली तुमची जी जनमानसात प्रतिमा झालेली आहे तुमची जी इमेज झाली आहे तीच मी बोलले माझ्या मनाचा काही नाही बोललोय ती इमेज तुमच्यामुळे झाली आहे म्हणजे तुम्हाला गादीवर बसवलं आणि तुम्ही आम्हाला मागे एकटे सोडून पुढे आलं मग काय प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बरोबर घेऊन जाणार का आपले सरकार रे जरा कुठे बड्या बोलायला गेले की लगेच मागून तुम्ही बोला असं बोला तसं बोला तसं बोला, बोला, बोला। मग अरे जेवणाचा ताट काढून घेऊ तसं माईक काढून घेता मग करायचं काय जरा कुठे का दर्शनाला गेलो गणपतीला नवरात्राला लगेच लगे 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 मागून बादू येऊन उभे राहता लगेच या बागा नवरा बायको तर सरकार बोलत आहे असं विरोधक बोलायला लागले ना अहो युती असू दे किंवा महायुती असू दे सरकार हे नवराबाई सारखंच असतं सरकार नवरा बायको सरकार असतं आता काय हनीमून करणार आहे का आगा। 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 आपला हनीमून पिरियड संपला आता काडी मोड घ्यायची वेळ आलीये आपलं सरकार अवैध ठरवलंय नाही आपलं सरकार उभे आहे असा निर्वाळा दिलेला दिल आहे नार्वेकर गुरुजींनी त्यांना आम्हीच सांगितलं होतं आणि त्यांनी मग सगळ्यांना सांगितलं ते नेत्यांनी सांगितलं तसं सांगा म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही सगळ्यांना सांगितलं सगळ्यात आपण लपाड हा लबाड लवाड तुम्हीच ना ओ तुतरी वादौ, तुतरी वादौ। ए ए शी। या ठिकाणी लबाड हो हे पण आहेत आपल्या बरोबर अरे दादाशी वाजव तुतारी वाजवा ए ती तुतारी बंद करा का तुतारीवर का राखावलं ती तुतारी वाजते कशी या अशी ना लोकसभेला अशी मागे कुठेतरी घुसली यायच <laughs> काय बोलताय का ए बाबा ते अरे लाईटी आल्या टाल्या वाटवर बाबा ते खड्याळ्याच नाव यांच्या खड्याला तर काटेच नाहीयेत आता घड्याळ गोठणार रे कोर्ट कुठल्या क्षणी गोठून टाकेल कळलं का तुम्हाला आय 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 ओ काका माय काका गाय गाय काय झालं जेव्हा पासून काकाची साथ सोडली लय सुजली कंबर ओ आम्हाला माहितीये तुमचं काय सुजलंय ते काय राजकीय करिअर नाही नाही पण आता सगळं नीट होणार आहे कारण माझ्याकडे एक जादूच जॅकेट आलेले लकी जॅकेट हो लकी जॅकेट कुठलं गुलाबी जॅकेट आणि सदर सलवार आसुदे, आसुदे, दादा? बर झालं तुम्ही यावेळेस आल मला वाटलं परत पहाटे पहाटे येत आहे की काय पहाटे पहाटेच बोलून बोलून सारखं धमक्या नका देव सारखं बोलू नका यांच्यासारखं नाही आमचं आम्ही दिवसा ढवळे आलो शपथ घेतली आणि गेलो यांच्यासारखं नाही रात्री सुरत गोवा गुवाहाटी करत बसलो दादा रात्री पळालो दिवसा काय मजा का, गेली का काय काय झाडी काय डोंगार काय हाटे काय डोंगर काय हाटेल <laughs> बऱ्याच दिवसांनी टेबलवर वर नात्यासारखं वाटलं हे पण मला एक नाही कळलं का तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही रात्रीचे पळून आलो तुमच्या म्हणण्याप्रमाणे रात्रीचे पळून आलो यांना का बरोबर घेतले कारण तुम्हाला एकट्याला घेऊन काहीच फायदा होताना दिसत नाही एकटे नाही चाळीस यांना बरोबर घेऊन आलो आम्ही <coughs> अल्ली बाबा चाळीस चोरे दादा तुम्ही पण चाळीस जणांना घेऊन झाले हे पण अलिबाबा आणि चाळीस चोरच आहे धमक्या दिल्या होत्या ना धमक्या दिल्या होत्या की जेल मध्ये टाकील म्हणून मग काका जेल मध्ये जाईन चक्की पीसिंग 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 अण्णा लय पीठ काढलं त्यांचं आता आले तुमच्यावर लोकसभेला जागा दिल्या त्या दिल्या आता विधानसभेला नीट जागा पाहिजे नाही ना आम्ही देऊ तेवढा जागा तुम्हाला आम्हाला शंभर जागा पाहिजे शंभर लोकसभेला कशापाशी चार गेले एक कशी आली तुमच्या पण सातच जागा आल्या त्या पण आम्ही सात दिली म्हणून हे पण तुमच्या काकामुळे झाले म्हणून मी तुम्हाला सांगत होतो आमच्या काकांच्या नादी लागू नका माग एकशे पाच जणांना घरी बसवलं का साँग तुम्ही आता आमचा इंटरनल सर्वे सांगतो सगळ्यात जास्त आम्हाला जागा मिळणार इंटरनल तो तुमच्या सर्वेला पेटवा तुम्ही गेल्यावेळी सर्वे सर्वे करून आम्हाला येण्या आमची जागा कमी गेले यावेळी आम्ही आमचा सर्वेवाला बोलवलेलाय बोलवा सर्वेवाला वाला अरे हा महाराज आहे का पट्टीवाला आहे अण्णा सर्वे वाला, वाला हाजीर हो उमेद वाढ वाटत मला फिरतो उमेदवार वाटत भाली फाल चा या बिस्कूटसाठी माझ काळी तुटत एका चाय भिस्कूटसाठी माझ काळी तुटते जेव्हा नेते नेत्याच ढाबवर बावन थुळे नेत्यात धाबवर मला पत्रकार झाल्यासारखं वाटतंय

दुधू वाले नाही ते चाय बिस्कुट वाले असे किती जणांना तुम्ही खांद्यावर घेतलेले कड्यावर घेतले पिढ्यावाले चाललेले सगळ्यांना माहिती आणणार तरी पण मुजरा महाराज अरे आपलं सरकार आहे मी मुख्य आहे मी उपमुख्य आणि आपण आम्ही आयुष्यभर उपमुख्य <laughs> पण यावेळी अर्धे उपमुख्य नका भांडू नका तुमच्यात कितीही भांडणं असली तरी ती लोकांना दाखवायची नाही तुम्ही मैत्री दाखवा तुमच्यात फक्त मैत्री आहे असं सोंग घ्या सोंग का सोंग काय घेतो आम्ही काय सोंग घेतलं होतो आपण अख्खा महाराष्ट्र फिरलो सोंग घेऊन रात्रीचे कोणाला कळलं नाही महाराष्ट्राचं काय घेऊन बसला आम्ही सोंग घेऊन दिल्ली पर्यंत गेलो आणि तिथं आदिल भेटलो फेटलो आदिलशा निचा भेटलो निचा हुकुमशाह त्यांना भेटलो आणि एवढंच काय <laughs> आमच्या काकांना पण आमचं सोंग कळालं दा नाही <laughs> दादाश्री तुम्हाला ना खरंच असं वाटत तुमच्या काकांना तुमचं काका सोंग कळलं नाही अरे सोन्या काकांना यांचं सोंग कळलं असणार पण आपल्याला यांचं सोंग कळलंच नाही है असं सोंग काकाने घेतलं असणार आणि हे सोंग पार्टीतून जात आहे तर जाऊ दे म्हणून बाहेर काढलं असणार नाहीतर काय काकांची पावर अख्ख्या जगाला कळली आहे फक्त त्यांच्या या पुतण्याला नाही कळली आणि म्हणूनच यांची साथ तुम्हाला लोकसभेत नाही पडली अरे सोनिया अरे आपला स्ट्राईक रेट चांगला आहे स्ट्राईक रेट काय घेऊन बसलात तुमचे जे उमेदवार निवडून येतात ना त्याहून अधिक उमेदवार तुम्ही दुसऱ्या पक्षातून पळवून आणता अण्णा हे लय खरं बोलते ह्याच्यावर केस टाका काय टाकू केस कुठून टाकू अहो त्याच्यावर केस एफ आय आर करा आपल्या विरोधात बोलतोय एक काम करा याच्यावर नांगर ओ, नांगर काय फिरवता ते स्वतः नांगरीच्या फाळ्या एवढे फिरवा बस करा बस करा तुमचा कारभार जरा यांच्या विरोधात कोणी काय बोललं की त्याच्यावर कारवाया लावा त्याच्यावर एफ आय आर करा लोकाला कळायला लागला आता आता लोक घाबरणार नाहीत अशा गोष्टींना आता लोक फक्त वाढ बघत आहेत निवडणुकीची तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी बोलते एवढं एवढी खऱ्याची सवय नाही अरे खोट्यात सरकार खरे अरे पण मी खरं दाखवतो पण तुम्हाला बघायचंच नाही ना खरं काय दाखवायचंय समजा तुमच्या पुढे पिसारा फुलवलेला मोर आला तर त्यात काय बघणार काय बघणार म्हणजे मागे पिसारा तोच तो तो बघणार ना आ, ना मोर समोरून बघा काय चोच आहे हा बोलतो त्या मोरामध्ये तुम्ही चोर शोधणार पण तो मोर जर देशमुख साहेबांसारखा कणखर आणि स्वाभिमानी असेल तर त्याला तुम्ही जेलमध्ये घालणार पण तो चोर तुमच्या भीतीला घाबरून तुमच्या जेल झाला तर त्याला मांडीवर बसून तिजोरीच्या चाव्या देणार बरोबर जसं यांनी यांना मांडीवर घेतलं आणि यांना चाव्या दिल्या तुमच्या काय एक्झिट एक्झिट आम्हाला सांगायची कोणी आघाडीवर असू देत असा देखील रोज जबर किवर नेता आणि महायुती आघाडीवर असं सांगायचं कळलं असं सांगेल मी पण आता लोकांना ते खरं वाटत नाही कारण या पत्रकाची लायकी लोकांना कळलेली गप्प बसायचा पत्रकाराची लायकी नाही करायची मालकाला काढून टाकू या धमक्यांना मी नाही घाबरत मी नाही घाबरत काय मोजके पत्रकार घाबरतात पण ते तुम्हाला नाही त्यांच्या कुटुंबासाठी त्यांच्या लेकराबाळासाठी घाबरतात पण लक्षात ठेवा सगळे पत्रकार विकावून असतात जेव्हा सगळे पत्रकार आपल्या पत्रकारितेचा खरा धर्म पाहतील ना तुम्हाला सार नाग्र उग्र करतील अरे आपले सोनिया बाहेर जाऊन लोकांना सांगे आपलं सरकार बाहेर जाऊन सांगा लोकांना लोकांना खरं बघा हे आपलं सरकार आहे म्हणे सारे जाऊ आमचा सर्व आपण करत जो कोण आता पहिला भेटेल त्याच्याशी बोलायचं आपल्या सरकार म्हणून सांगायचं कळलं शेतकरी आले शेतकरी आले लपूया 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 लपायचं कशाला शेतकऱ्यांना विचारायचं आपल्या सरकार वाटतं काय अ भाऊ काय भाऊ या बघा नमस्कार, नमस्कार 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 ए ए ए स्वानिया आम्हाला कळलंय बिचारे शेतकरी आत्महत्या वगैरे करतात तू तू करू नको असं का? काहीतरी करशील आम्ही मरू तुम्ही राजा राजा म्हणून फार तुम्ही शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांसाठी काय बी करत नाही तुम्ही काय करता बरं सांगा शेकड्याला आलोय आता सरकार आपल्या धारी आलंय

कमिशनचा माल खाताना खाता हे सरकार आमचं हे सरकार आमचं आणि चपलेचा माल खाताना हे यांचं सरकार आहे हे यांचं सरकार आहे जगात कुठलं तुमच्या अरे सरकार कसं असतं असत महाविकास आघाडी सारखं सरकार असत पवार साहेबांच्या सरकार सारखं शेतकऱ्यांना पूर्ण कर्ज माफी देणार महिलांना आरक्षण आणि सुरक्षण देणार सगळ्या जाती धर्माचा आदर करणार शेतीमाला भाव देणार आमचं सरकार पॉवर फुल आहे पॉवर माहित आहे ना गद्दारी करता तुम्ही पाठीत खंजीर गुपस्ता तुम्ही शेतकऱ्याचा पीक विमा ढाकता हो। शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीसाठी ऑनलाईन फॉर्म भरायला लावून लावून दमवता दमवता तुम्ही ओ तीन लाखाचा कर्ज पा, माफी पाहिजे तुम्ही तीन रुपयाचा चेक हातात ठेवता अरे वा तुमचा न्याय असलं कसलं सरकार शेतकऱ्यांसाठी एक बी धोरण नाही हा धोरण बोलली आलो चावू धोरण नवर थेंब नवर टिंब धोरण म्हणाले ओके ओके नका ने... बोलू ओके त्यांना आठवतात ना खोके आ, न... ना बोलू खोके दुखते माझे डोके बरे यांचं ए... काय चाललंय हे असं चालू असतं मला सांभाळून घ्यावं लागतं अच्छा तुम्ही आम्हाला सांभाळता आम्ही आम्ही तुम्हाला सांभाळलं लक्षात ठेवा आम्ही सांभाळतो तुम्हाला ठीक आहे निघाल ऐका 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 जाऊ नका तुमच्या दोघांच्या पाया पडतो नका जाऊ हे असं आलं ना आपल्याला दिल्ली सरकार मध्ये असल्यासारखे वाटत मी नितीश बाबू मी चंद्रा बाबू आणि <laughs> हे गुढीगाड यांचे मालक काय बोलताय यांचं यांच्यात पटत नाही काय करायचं आणखी दर वर्षाला सहा हजार रुपये देतोय ना हा सहा हजार देता पण पीक विम्याचे अठरा हजार रुपये घेतात त्याचं काय बारा हजार रुपये कुठे जातात बारा हजार चार त्रिक बारा अकरा टक्के आम्हाला काय येणार समजता हा आम्ही काय लावतो काय टायला होतो घालतो तो भाई आला काय हो तसेच नाही तुमच्याने सगळ्या आयडिया आहे ना आम्हाला शेतकऱ्यांना जातात आता आम्हाला सरकार कोणतं पाहिजे माहितीये का या आमच्या शेताच्या बांधावर येणारा जाणत्या नेत्याचं सरकार पाहिजे हो महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला आणि कर्ज माफी नाही कर्ज मुक्ती देणार सरकार पाहिजे आम्हाला महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला आम्ही शेतकरी तरी ते अण्णा ऐकतो अण्णाजी काय शेतकरी शहाने झाले आता कोणाला येडा करायचा तरुण आहेत ना त्यांना पटकरी येडा करू शकतो असं मस्त पैकी ते बघा येतो तिकडून या या येऊ दे येऊ दे तरुणांना येऊ दे घोटाळ्याची बंगोटाळ्याची बंगाली अजणू हि लाट बघाली हिलाट तरुणांची त्यांच्या करिअरची लागली कडे घेऊन तु, या कशाला पुरी करा म्हणताय म्हणजे आले ते मोर्चा अरे देवा तुम्ही परत तुमच्या मागण्या आहेत ठीक आहे आपल्याला काय बोलायचं निघून जायचं चालू आहे बघा तुम्ही प्रश्न विचारणार आम्ही उत्तर देणार लोक बुवर होणार लोकांचं मनोरंजन झालं पाहिजे आणि यांना नाच गाण्यात रंगवलं की नाही हे काय म्हणतात ते तुमच्या नोकऱ्या तुमच्या आरक्षण फिरक्षण काय विचारत नाच गाण्यात रंगून जाणार तुम्ही काय करा तुम्हाला जे पाहिजे ते गाण्यातून बोला आम्ही गाण्यातून उत्तर देतो लोकांचा मस्त टाइमपास होईल शाहीर ताल। या भाईर? या बघा बोला आपल्या वतीने हे गातील नाही तर आम्ही बोललो तर लोक जातील आपले महायुती सरकार कसं काम करते वाढून चाडून सांगायचे वाढून चाडून नक्की बोला सुरू करा ऐका ऐका म्हणतो काम करते हो देव देश धर्माचे यांना ऐकलं का म्हणता देव देश धर्म धर्म करत राहायचं मग नोकरी नको खाण्यापिणे नको काय काय कसला प्रश्न तुम्हाला भेडसावणार नाही तुमचं आता आमचं ऐका आम्ही काय करतो ते अहो मुखात रामा हाताला कामा अंधश्रद्धेला खोडी हो अंधश्रद्धेला खोडी हो अंधश्रद्धेला खोडी हो बर माझे मोठे हे बाबा आपल्या अंगाशी येते सगळं आता आपल्याला उत्तर नाही ना नेहमीच अस्त्र काढा दिल्लीच्या नेत्यांचा उद्या उद्या सुरू करा दिल्लीच्या नेत्यांचा मग आता आमचा नेता कसा हो आहे ते ऐका सांगा दुनिये मध्ये टंका वाजतो असा आमचा नेता असा आमचा नेता असा आमचा नेता आणि माणूस नव्हे बायोलॉजिकल तो कळलं का माणूस नाही आमचा नेता बायोलॉजिकल आहे देवाचा अंश आहे स्वतःच्या तोंडाने कस आहे जरा तुम्ही लक्षपूर्वक ऐका पटलं तर टाळी वाजवा अहो ऐंशी वर्षाचा तरुण माणसातील देव जपतो गिमालयाच्या मदतीचा सह्याद्री चालू धावतो गाव गावात वावर याचा गावगाव भातीची चाल त्याला गावगावात वावर गाव इथे ही तक्त झुकवी ऐका मंडळी दिल्लीचे ही तक्त झुकवी मी त्याची पावर ग माझे राणी मोठी साडी हे हा आमचा काका हाय एवढे भारी आमचा काका हायस भारी एक नंबर काय चाललं तुम्ही आता काकांबरोबर नाही आमच्या बरोबर आहे लक्षात घ्या म्हटलं मग तुम्ही आणि तुमचे काका कसे आहेत ते सगळ्या जगाला माहितीये खरं तर आम्ही कळ काकांसाठी टाकला होता नको ते कळायला लागलं अण्णा आम्हाला वाटलं होतं हे इकडे आल्यानंतर ते जरा शांत राहतील थकतील एकटे पडतील दमतील काका दमणार तुमच्या दिल्लीवाल्यांना दिल्ली महाराष्ट्र दिल्ली महाराष्ट्र करून दमवलंय त्यांनी तेल लावलेले पैलवाने त्यांच्या नादाला लागणे अशा पैलवानाचं काम नाही काय करत असं त्यांनी सांगितलं भर सभेत अच्छा आणि एकशे पाच जणांना घरी बसवले ते पावसात वासत केलं म्हणून मग तुम्ही विधा पावसात मग बघा नाका तोडायला कशी पाण्याची गळती लागते आणि एकाच पावसात नाही भिजले ते अनेक पावसाळ्या अंगावर झेलणारा कणखर सह्या येतो मी काय म्हणतो मागच्या वेळेला पाठवलेली तशी एखादी ईडीची नोटीस पाठवून बघा येड्या ईडीच सरकार आहे नाही नाही ना, परत ईडी नको एकदा पाठवली ईडी सुटली यांची नाडी आम्ही तुमच्या विकासाचा विचार करू नका विधानसभेनंतर तुमचा काय होणार आहे याचा विचार करा त्यात काय विचार करायचा विधानसभेनंतर आम्ही शेती करायला जाणार काय बोलताय असं सांगून बसलोय ना आपण ठीक आहे मी तुम्हाला शब्द देतो आम्ही तुमच्या भविष्याचा विचार करू आम्ही आमच्या भविष्याचा विचार केलाय पक्का त्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या अंगावरुन पण शानेतलं आमच्या काकाचे अजूनही तरुण लोक फॅन आहेत आमचे काका आहेत तसे काका शुद्धीवर या शुद्धीवर आमच्याबरोबर बरोबर आहेत लक्षात ठेवा तरुण शाने आता कोणतरी खुळे बघा खुळ्या बघा त्यांना खुळे बनवता आलं पाहिजे तिकडे वारकरी म्हणजे देव होळी माणसं त्यांना खुळे बनवून लगेच एकदम येऊ दे येऊ दे मावली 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 माऊली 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 मावली माऊली मा मा दर्शन व्हावी आता तू सकल जगाचा जाता हे कुशी तग माऊली तुझ्या पायरी हे बी तो मा माऊली अरे माऊली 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 या पायचे पून देतो पाहिजे अरे दमला असाल वारी करून दमला असाल एक एक मिनट एक मिनट तुम्हाला सांगतो तुम्ही आणि तुमचं पक्ष हे पाय खेचण्यातच पटायचे काय <सथी> म्हणतो पंढरीच्या वाटे जरी काटे कुठे पंढरीच्या वाटे जरी काटे कुठे पंढरीच्या वाटे जरी काटे कुठे बरी वाटे पाय पंढरीच्या वाटे काटे कुठे घाबरू नका पुढच्या वर्षी महामार्ग बांधून देतो पंढरीपूरपर्यंत थांबा जरा काय करताय ते काटेकुठे सहा करेन महामार्ग बांधायची कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकतो कॉन्ट्रॅक्टरला त्यांचा लाडका कॉन्ट्रॅक्टर हे कॉन्ट्रॅक्टरच सरकार आहे ना पण काम काळजी करू नका आमची तुम्ही तुमची वारी आहे ना एकदम असह्य करून टाकणार सुसह्य सुसह्य करून टाकणार मी आम्ही एक काम करतो तुम्हाला हे तुमच्या तुमच्याबरोबर आम्ही वारीला येणार पाच किलोमीटर चालणार

ब्रह्मास्त्र करतो ब्रह्मास्त्र ताई आम्ही तुम्हाला दीड हजार रुपये देणार आहो लाडक्या बहिणी दीड हजार रुपये देणार लाडकी बहिण आहे ना आपली बरं यांना नको देऊ काम त्यांचं अण्णा आता शेवटचा सर काढूया ताई ही आमची लाडकी बहीण आहे तुला दर महिन्याला दीड हजार रुपये बहीण म्हणता आणि या लाडक्या बहिणीचं संरक्षण तरी करता का मान सन्मान तरी देता का शिक्षा देता तुरणच्या मत... पालघरच्या बहिणीना न्याय द्यायला बहीण कंटाळले राहू दे आपण तुला दर महिन्याला आठ हजार रुपये देऊया अहो पण तुला कामदाचा बदल हा काम दा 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 आ, कांदा सोयाबीनला सोयाबीन हमी द्या ऱ्या द्या तुमच्या राज्यात भरत्या झाल्या ना त्या भरत्या करून घ्या अरे बाबा नोकऱ्या नाही देऊ शकत म्हणून तो तरी कशाला अरे तू आमचा लाडका भाऊ ही लाडकी बहीण तू आमचा लाडका भाऊ आहेस दोघांना नवरा बायकोना बहीण भाऊ करून टाकला तुम्ही बहीण भाऊ आहे तू <laughs> नाही बघा मला वाटतं वारकरी पण आतून गेलेत हे शेतकरी पण आतून गेलेत पत्रकार गेलेत तरुण पण गेले म्हणजे मला असं वाटतं अण्णा महाराष्ट्र आपल्या हातून गेला चला घरी चला महाराष्ट्र